आपल्या सगळ्यांना परदेशवारी करायची असली तर Passport, visa आणि विमानतळावरील सुरक्षा या प्रोसेसमधून जावं लागतं. इतकंच काय, कोणत्याही देशाचा राष्ट्रप्रमुख असो, राष्ट्राध्यक्ष असो, राष्ट्रपती वा पंतप्रधान असो, त्यांनाही आंतरराष्ट्रीय प्रवासात डिप्लोमॅटिक पासपोर्टची गरज असते. पण तुम्हाला माहिती आहे का, जगात केवळ 3 व्यक्ती अशा आहेत ज्यांना जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात प्रवास करायचा असला तरी देखील त्यांना Passport, visa हे सगळं लागत नाही, कारण त्यांच्याकडे आहे शाही अधिकार. तर त्या 3 व्यक्ती म्हणजे ब्रिटनचा राजा चार्ल्स III, जपानचे सम्राट नारुहितो आणि महाराणी. हे तिघेही Passport, visa अथवा इतर प्रक्रियेशिवाय थेट आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडू शकतात, कारण त्यांच्यासाठी जगभरात तशी खास सवलत आहे. ब्रिटनमध्ये अत्यंत खास परंपरा अशी आहे की सर्व British passport his magistrate passport म्हणजेच राजाच्या नावानं जारी होतात. त्यामुळे King Charles III यांना स्वतःचा पासपोर्टची गरज नसते. या विशेष अधिकारापूर्वी एलिझाबेथ II यांच्याकडे हा अधिकार होता. 2023 मध्ये चार्ल्स तिसरा यांचा राज्याभिषेक झाला आणि परंपरा तशीच पुढे चालत राहिली. त्याचप्रमाणे जपानमध्ये सुद्धा देशाच्या राज्यघटनेनुसार सम्राट नारुहितो आणि महाराणी मासाको यांना प्रतिकात्मक शासन मानलं जातं. त्यामुळे जपानचे सरकार त्यांना Passport देत नाही. या शाही कुटुंबातील प्रमुखांना राजकीय सूट तर मिळतेच, पण यांना कोणत्याही देशात कसल्या प्रकारे अटक करता येत नाही, त्यांना नजरकैदेत सुद्धा ठेवता येत नाही आणि त्यांना कोणत्याही चौकशीचा सामना सुद्धा करावा लागत नाही. तुम्ही याबद्दल याआधी ऐकलं होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.